महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार देण्याच्या मागणीसाठी वीज मंडळ कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने महावितरण कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. संघटनेच्या निवेदनात म्हटले आहे की कंत्राटी कामगारांना मिळत असलेल्या पगारात बेसिक व पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून द्यावा. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार शाश्वत रोजगार, रोजगारात सुरक्षा देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ घ्यावा. रिक्त पदांवर व गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे. न्यायालयात दावा आणि I T I नाही म्हणून कामावरून कमी केलेल्या सर्व कामगारांना पुन्हा तातडीने कामावर घेण्यात यावे. भ्रष्ट कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. वीज कंत्राटी कामगारांना पंधरा लाखांची मदत तसेच अपघात विमा व कुटुंबास किमान रुपये पाच लाख रुपयांची मेडिक्लेम योजना सुरू करावी. कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या वारसाला नियमित कामगार म्हणून सामावून घेण्यात यावे. I T I अर्हता प्राप्त सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वर्ग तीन व चार मध्ये सामावून घेण्याची मागणी करण्यात आली. कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चालू करा.
स्टार्ट.
आता जे आम आमचं आंदोलन जे चालू आहे, एम एस सी बीमधील कंत्राटी कामगारांचे आंदोलन चालू आहे. गेले दोन हजार पाच सालापासून एम एस सी बीमध्ये कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. ज्या वेळेला एम एस सी बीमध्ये कंत्राटी भरती चालू झाली त्यावेळेला तत्कालीन ऊर्जा मंत्री यांनी आपल्याला घोषणा केलेली होती की कंत्राटी कर्मचाऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आमची एकच मागणी आहे की ज्या पद्धतीने क एम एस सी बीमध्ये रोजंदारी पद्धत चालू केलेली होती, अठ्ठावन्न वर्षापर्यंत आम्हाला शाश्वत रोजगार मिळावा हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आत्ताचे तत्कालीन ऊर्जा मंत्रींना आमची एकच मागणी आहे की कुठलाही कंत्राटी कर्मचारी भरती केल्यानंतर कमी होता कामा नये आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना ज्या सुविधा आहेत त्या सुविधा आम्हाला मिळत नाहीत. कंत्राटदारांच्याकडं पिळवणूक केली जाते, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही आत्ता कृती समिती म्हणून महाराष्ट्र राज्यातील पंचवीस संघटना एकत्र होऊन आंदोलन करायला चालू आहेत. आत्ता हा आमचा पाचवा टप्पा चालू आहे. पाचवा टप्पा आज आणि उद्या या दहा ते सहा वाजेपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. यानंतरही जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर महाराष्ट्रभर आम्ही अंधारात, टोटल महाराष्ट्र आम्ही अंधारात पाडणार आहे. त्यासाठी तयारी ही आमची झालेली आहे. दिनांक पाच तारखेपासून टोटल महाराष्ट्र राज्यामधून बत्तीस हजार कंत्राटी कर्मचारी हे आंदोलनात उतरून परमनंट कर्मचारी ही आंदोलनात उतरणार आहेत. त्यासाठी तत् आत्ताचे ऊर्जा मंत्र्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा.